राम राम मंडळी, राम राम. शोभा मॅडम, राम राम.
राम राम.
काय म्हणताय, कस काय मग?
तुझं सांग, तुझं काय चाललंय? कुठपर्यंत आले तुझे इंस्टाचे व्हिडिओ?
काय नाही बघा, लय दुःखद चाललंय विषय.
का ग? अगं चांगला पळाला की व्हिडिओ तुझा.
व्हिडिओ पळून काय फायदा मॅडम?
का, काय झालं?
अहो, आपल्याला नीट बोलणारी माणसं लागते ती, वाईट बोलणारी माणसं थोडीच लागते ती.
का ग, काय झालं? का नाराज आहे इतके? व्हिडिओ तर चांगला पळालाय तुझा.
व्हिडिओ आपण मनोरंजनासाठी करतो. आपण कलाकार आहे आपण.
हा, बरोबर आहे.
आपल्याला कला सादर करायची.
बरोबर आहे.
पण आपल्याला, मी तुम्हाला इकडं जागा सोडते. हा, इकडं बघा, इथं तुम्हाला मी इंस्टाग्रामच्या कमेंट देते वाचायला. तुम्ही त्या कमेंट वाचा, बघा आणि मला सांगा त्या कमेंट कशा वाटतात. तुम्हाला सांगते शोभाताई, कालपासून मला खूप वाईट फील व्हायला लागलाय. आपण एवढं कलाकारी सादर करतो, आपण घरचे घरगुती लपडे किंवा समजा आपण एखाद्याला कुणाला प्रेम करत असलो किंवा एखाद्याशी लपडं असलं किंवा काही इतर असेल तर आपण इंस्टाला, फेसबुकला, युट्यूबला टाकू शकतो का?
नाही, मुळीतच नाही.
नाही ना. मग आपण हे जोक केलेले असतात.
नाही. हा, कमी आपलं ते कॉमेडी असते, कॉमेडी, मनोरंजन असतं.
हा, बरोबर. मग मला काय म्हणायचं, जोक केलेले असतात, कॉमेडी केलेली असते, मनोरंजनाचा तो एक हिस्सा असतो.
हम्म. बरोबर आहे.
मग त्याचा, त्या मनोरंजनाचा आणि वैयक्तिक जीवनाचा काहीही संबंध नसतो.
नाही, बरोबर आहे की.
हा सोशल मीडिया आपण फक्त आणि फक्त मनोरंजन व्हावे, पब्लिकचं मनोरंजन व्हावे आणि त्यातून आपल्याला काहीतरी अर्निंग व्हावी.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अर्निंग म्हणजे की आपल्याला थोडीफार कमाई व्हावी त्यात, यासाठी आपण केलेला असतोय.
हो.
आणि तुम्हाला तर माहित आहे, तुमचं पेमेंट चालू झालं, अर्थात माझं पण होणारच.
हा, बरोबर आहे.
मग आपलं युट्यूबचं पण पेमेंट चालू झालं, आपलं इंस्टाचं पण आता पेमेंट चालू होईल, गिफ्ट वगैरे, शॉपिंग वगैरे या दरम्यान
हा, बरोबर आहे.
याच्यातून आपलं अर्निंग चालू होईल.
बरोबर आहे.
मग मला सांगा की ह्या लोकांनी कमेंट वेगवेगळ्या केल्या, यांना काय फायदा भेटला मला सांगा बरं.
काहीच नाही.
आपण पैसे कमवू, आपण फेमस पण होऊ, पण बोलणाऱ्याची तोंड दिसतात का नाही?
हो. दिसते ते गीत, काहीच नाही त्यांना फायदा. त्यांचं कसं असतं माहितीये का, आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून, असं काम असतंय लोकांचं.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, माझा ऐका, ताई दादा, असे कमेंट येतात ना, म्हणजे हा पहिलाच व्हिडिओ आहे माझ्या जिंदगीतला की त्यावरती असे घाणेरडे कमेंट आले. हे कमेंटला नाही घाबरत. अशी मला काय वाटलं माहितीये का, की ह्या जगात फक्त आमच्या आसपासचेच लोक खराब आहेत वागायला.
हा,
वाटलं नव्हतं की इथं सॉरी, कॅमेराचा जरा थोडा प्रॉब्लेम झाला. वाटलं नव्हतं की सोशल मीडियावर पण असे खराब बोलणारे असतात, ते पण चांगल्या माणसांना.
हो.
अरे खराब वागणाऱ्यांना बोला तुम्ही, आखरीत बोला, तुमचा हक्क आहे.
बोला.
कारण तर ते आपला समाज खराब करणारे असतील किंवा लहान मुलांना वेगळे गुणधर्म लावणारे असतील तर बोला, साहजिकच आहे की तुम्ही हसला सोशल मीडियावर काय प्रकार माजवलाय म्हणून, ठीक आहे ना.
बरोबर आहे.
मी काय बोलले होते की माझा काय होता तो डायलॉग इंस्टाग्रामचा, माझा तो व्हिडिओ काय होता की मला नवऱ्याच्या हातात मोबाईल दिला की भीती भीती वाटत नाही हो, फक्त हृदयाचं ठोकं वाढतं का तर अचानक त्याचा मेसेज बिसेज आला तर कॉमन आहे. ह्या जगात प्रत्येक घरातच असं काही घडतं असं नसतं, कुठंतरी कवचित घडत असेल किंवा नसेल, पण त्याचा विषय नाही, पण घडतंच, 100% घडतं. मित्रांनो, इकडं तुम्हाला मी साईडला कमेंट दिलेल्या आहेत, त्या कमेंट वाचा आणि मला नंतर सांगा, कमेंटमधूनच सांगा की बाबांनो ताई तुमचं चुकतंय किंवा नाही चुकत, मला तुम्ही नंतर सांगा. कसं असतं, प्रत्येक व्यक्तीला नाराज करणं हा म्हणजे गुणधर्म फक्त त्याच व्यक्तीत असू शकतो ज्या व्यक्तीने पहिल्यापासून उनाडपणा केलेला असतो.
बरोबर आहे.
त्या व्यक्तींना कधीच वाटत नाही की गिव्ह रिस्पेक्ट आणि टेक रिस्पेक्ट, काय म्हणतात त्याला ते, एकमेकाचा आदर करा आणि आदराने बोला आणि आदर काय ग काय हो,
आदर द्या, आदर करा आणि करून घ्या.
हा असं तशा प्रकारे माणसानं नेहमी वागलं पाहिजे. मला इतक्या 5 वेळा एका व्यक्तीच्या 5 वेळा कमेंट आले, मी त्या कमेंट तुम्हाला मी दिलेल्या आहेत, पण त्या कमेंट मला सापडल्या नाहीत, तरी पण त्याच्या कमेंट अजून सापडले ना तर मग मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. मला तिथं काय टाकलंय, रांड म्हणजे रांड त्याचा अर्थ झाला राड आहे तिथं, टिंबती चुकला द्यायचा, तिथं काय टाकलंय रांड रंडी बाजार खोल असा म्हणला. काय अरे भावा, रंडी बाजार असू किंवा काय बाजार असू, ज्या ज्या त्याच्या परिस्थितीनुसार तो व्यक्ती तिथं जसा वागत असतो. मला काही गरज नाही तशी वागायची. माझ्या आईचं कष्ट मला भरून परून उरलंय, माहिती आहे का.
बरोबर आहे.
ह्या जगात कुणी नाही, पण माणूस म्हणतं ना या जगात आई महत्वाची असते, ती आई. बापाची केसा एवढी सुद्धा आठवण नाही मला येत, का तर मला आई आठवूच देत नाही.
आई आठवूच देत नाही.
माझी 3 मुलं सांभाळती माझी आई.
काय सगळ्या कर्जाचा, सगळ्या घरादाराचा जिम्मेदार ती आई एकटी आहे. तुम्ही कोण बोलणार तसलं? हे कर आणि ते कर.
ए जाऊ दे, त्या कुत्र्याला काय भीती ग? हा, त्याला म्हणा तुझ्या घरातलं बघा आधी वाकून, दुसऱ्याचं बघतो या.
काय अजून काय कमेंट आहे? लफडे कशाला करायचे मग, बरीच चावड दिसतीस मग. अरे मूर्खांनो, मी तुम्हाला तिथं माझ्या घरचं लफडं दाखवायला इंस्टाग्राम खोलला नाही.
मनोरंजन केलंय. मूर्ख आहे काय? मूर्ख आहे का? हाय का तू मूर्ख? एवढं तर कळायला पाहिजे की मी तू मूर्ख आहे का तुझं लपडं दाखवायला? एवढं तरी त्यांना डोक्याचा मेंटल झाले ती लोक. हा,
मग त्यांना अजिबात कळत नाही की आर्टिस्ट लोकांना कसं बोलायचं. आर्टिस्ट म्हणजे ह्यांच्या काय घरची भाजी बिजी आहे काय की खराट बिराट लागले म्हणून फेकून दिले
आम्ही कलाकार आहे, कलाकार. लोकांचं मनोरंजन करतो आम्ही.
आणि त्यातून पैसा कमवतो. आम्ही नाही शरीर बिरीर घाण करून तुमचं पैसे घेणार. आम्ही आमचं शरीर निर्मळ ठेवून सगळ्यांचं मन आनंदी करून पैसे कमवतो.
हसा आणि हसवा असं आहे आमच्याकडे.
आणि हे जे खराब वृत्ती करणार आहेत ना, ते वाईट माणसं आहेत, त्यांना आता नाही कळणार.
त्यांना ना त्यांच्या घरात बिन आजूबाजूला बी तेच दिसत.
अहो तुम्हाला सांगते मी कमेंट काय केली, ओम एम रीम श्री महालक्ष्मी दैवय नमः. म्हणजे त्या माणसांना बरं का, ती ज्या वेळेस घाण घाण कमेंट करत ना त्यावेळेस मी असे मंत्र वगैरे टाकायचे. मग पहिला मंत्र काय टाकला, ओम नीलांजनम समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनिश्चरम. हा मी रिप्लाय दिला. त्यावरती मला भाद्रानं काय रिप्लाय दिला माहितीये का? <laughs> ओम Madhavi Sathe ठसठस स्वाहा. <laughs> काय ही माणसं आहे ती का चित्र पाहिजे. परत अजून काय, मी बी त्याला बी अजून रिप्लाय दिला, ओम जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. मग परत कसं म्हणतोय, माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा ईडी माणसं रे बाबा, ईडी माणसं खरंच. अशा कमेंट होत्या.
जाऊ दे.
मग ते मला काय वाटलं माहित आहे का, कमेंट मध्ये काय तुम्ही तुमचे तोंड दाखवता खराब आहे मी घाण आहे म्हणून. दाखवायचे असेल तर तुम्ही मला मदत करा, मला गरज आहे मदतीची. मदत काय करायची, माझ्या मुलांच्या शिक्षणाला मदत करा.
थांब.
हा.
अरे तुम्हाला चांगलं जर येत नसल तर वाईट पण कमेंट करू नका ना एखाद्याला. कशाला घाण करताय? हा, अख्खी सोशल मीडिया बघती या.
काय मी आवर्जून हुडकून तुम्हाला तिचा टाकते. ओ माझं काय साठी ठसठस म्हणून टाकले. माझा आत्मा तुझ्यात, तुझा आत्मा बाहेर. अरे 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 अरे, जादूटोणा काय कोलकात्याला जाऊन आलता काय शिकायला?
बघितलं का मित्रांनो, कशा आहेत कमेंट? तुम्हाला वाटतंय का तुमच्या सर्वांची लाडकी बहीण मी Madhavi Sathe अशी वागत असेल? काय काय कमेंट आहेत, भारीतले कमेंट. असे लपडे करत जाऊ नको, ठोके घ्यायचे येडी जातीची. त्यांना आता तुम्हाला विश्वास पटला का मी काय खोटं बोलते का? माझा आणि ह्या माझ्या पर्सनल लाईफचा ह्या सोशल मीडियावर काहीही संबंध नाही. माझं कसं आहे, मी मनोरंजनासाठी आणि मला पैसे कमवायसाठी मी हा काढलेला आहे यूट्यूब चॅनल आणि हा चॅनल इंस्टाग्रामचं चॅनल.
<laughs>
हां, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं माझा इंस्टाग्रामवर गिफ्टचं ऑप्शन आलं आहे, शॉपिंगचं ऑप्शन आलं आहे. आता हळूहळू.